आपल्या गोष्टीचं नाव आहे Chal re bhopalya tunuk tunuk.
एका गावात एक म्हाताऱ्या आजीबाई राहायच्या. एकट्या राहायच्या, एकटं काम करायच्या. ह्या म्हाताऱ्या आजीबाईला एकुलती एक मुलगी होती. तिचं लग्न झाल्यामुळं ती दुसऱ्या गावात राहायची. पण ते गाव थोडं दूर होतं तिच्यापासून. त्या गावात जाण्यासाठीचा जो रस्ता होता तो जंगलातून होता. त्यामुळं म्हाताऱ्या आजीबाईंचं लेकीकडं फारसं जाणं येणं व्हायचं नाही. एकदा रात्री काम करत असताना आजीबाईंना लेकीची खूपच आठवण यायला लागली. कशी असेल माझी लेक, कसा असेल माझा नातू? आजीला काही राहावे ना. तिनं ठरवलं आता काहीही झालं तरी लेकीची भेट घ्यायचीच. रात्री बसून भराभर तिनं एका पिशवीमध्ये कपडे भरले आणि मुलीकडे जायच्या विचारामध्ये शांतपणे झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच पिशवी घेऊन म्हाताऱ्या आजीबाई लेकीकडे निघाल्या. पण रस्ता होता जंगलातून. पण आपल्या म्हाताऱ्या आजीबाई धीट होत्या बरं का. या जंगलात खूप हिंस्त्र प्राणी राहायचे. वाघ, सिंह, चित्ता, कोल्हा, लांडगा. आणि खरंच वाघोबा आला की म्हातारीच्या दिशेनं. इकडं म्हातारी लेकीकडे जायच्या विचारात चालली होती आणि दुसरीकडून वाघोबा तिच्या समोर येऊन उभा राहिला. आजीबाई एवढ्या जोरात ओरडली, बाप रे, वाघोबा आला. वाघोबानं जोरात डरकाळी फोडली आणि म्हातारीला म्हणाला,
ए म्हातारे, कुठं चाललीस?
मी माझ्या लेकीला भेटायला चाललीये, मला खाऊ नकोस.
मला खूप भूक लागलीये, त्यामुळे मी तुला खाणार.
अरे वाघोबा, मी आहे म्हातारी, माझ्या अंगात काय नुसती हाडं आणि कातडी. मला खाऊन काय तुझं पोट भरणार आहे का? त्यापेक्षा मला लेकीकडे जाऊ दे, तिला भेटू दे. तिच्याकडे जाते, गोडधोड खाते, लठ्ठ मुठ्ठ होते, मग तू मला खा. वाघोबाला तिचं बोलणं थोडंसं पटलं. तो म्हणाला,
ए म्हातारे, पण तू मला फसवणार नाहीस ना? नक्की येशील ना?
नाही रे नाही, मी नाही फसवणार, मी नक्की येईन तुला भेटायला. असं म्हणून वाघोबा आणि म्हातारी आपल्या आपल्या दिशेला जायला लागले. थोडं अंतर चालून गेल्यानंतर म्हातारीला वाटलं आता तरी संकट टळलं बाबा. असं वाटेपर्यंत तिला कोल्ह्याचा आवाज ऐकू आला. एक मोठा कोल्हा तिच्या दिशेनं चालत येत होता. समोरून चालत येणाऱ्या म्हातारीला बघून त्या कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटलं. आता कधी खातो असं झालं त्याला. तो म्हणाला,
ए म्हातारे, कुठं चाललीस? मला खूप भूक लागलीये, मी तुला आता खाणार आहे.
म्हातारी आजी भयंकर घाबरली. बाप रे, आता हे कुठलं नवीन संकट. म्हातारी तरी देखील धिटाईनं कोल्ह्याला म्हणाली, हे बघ कोल्होबा, माझ्या अंगात काय हाडं आणि कातडी, त्यापेक्षा मी लेकीकडे जाते, गोडधोड खाते, लठ्ठ मुठ्ठ होते, मग तू मला खा. कोल्ह्याला पण हे म्हणणं थोडंसं पटलं. तो म्हणाला,
ए म्हातारे, पण तू मला फसवणार नाहीस ना?
नाही रे बाबा, नाही फसवत, नक्की येईन, पण आत्ता मला जाऊ दे. असं म्हणून म्हातारी आणि कोल्हा आपल्या आपल्या दिशेला निघाले. म्हातारी भरा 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 रस्ता कापत लेकीच्या घरी कशी बशी पोहोचली. दिसलं बाई लेकीचं एकदाचं घर. बाळा, दार उघडतेस का? बघ तुझी आई आली. आईचा आवाज ऐकून लेक इतकी खुश झाली. आई, आई आली.
ये आजी आली, आजी आली.
नातू आणि मुलगी दोघंही खुश झाले. आजी दिसताच मुलीनं आणि नातवानं तिला लगेच मिठी मारली. लेकीनं सुद्धा आजीबाईंबरोबर भरपूर पोटभर गप्पा मारल्या. आईला गोडधोड करून खायला घातलं. असेच दोन तीन दिवस अगदी छान आनंदात गेले. म्हाताऱ्या आजीबाईंच्याही अंगात थोडीशी शक्ती आली. जायचा दिवस जवळ आला तसं आजीबाई चिंतेनं आपल्या मुलीला म्हणाल्या, पुढच्या वेळेला जगले वाचले तर भेटू. असं का गं म्हणतीस आई? लेकीनं काळजीनं विचारलं. त्यावर म्हातारीनं जंगलात घडलेला सगळा प्रसंग लेकीला सांगितला. लेकीनं थोडासा विचार केला आणि तिला एक युक्ती सुचली. ती म्हणाली, आई अजिबात काळजी करू नकोस, मी काहीतरी शक्कल लढवते. असं म्हणून लेक आपल्या भोपळ्याच्या शेतामध्ये गेली आणि शेतातला एक मोठा भोपळा घरी घेऊन आली. एवढा मोठा भोपळा बघून म्हातारी म्हणाली, हे ग काय? त्यावरती लेक तिला म्हणाली, हे बघ, मी आता हा भोपळा आतून पोखरते आणि त्यात तू जाऊन बस. आता काय होईल, तू असंच जंगलातून जात असताना वाघाला आणि कोल्ह्याला हे कळणार सुद्धा नाही की या भोपळ्यात तू आहेस. त्यामुळं आता तू बिनधास्त घरी जाऊ शकतेस. म्हातारीची चिंता काहीशी कमी झाली आणि आनंदानं म्हातारी पुन्हा त्या जंगलाच्या दिशेनं जायला लागली. म्हातारीला ठाऊक होतं की आता कोल्हा भेटणार. आणि आलाच की तो कोल्हा समोर. भोपळ्याला बघून तो कोल्हा म्हणाला,
ए भोपळ्या, म्हातारीला बघितलंस का? ती आज येणार होती, मी तिला खाणार होतो.
भोपळा म्हणाला, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. असं म्हणून म्हातारी आजीबाई निघून गेली तिथून. पण कोल्ह्याला आवाज ओळखीचा वाटला आणि त्याला माणसाचा वास सुद्धा आला आणि तो हळूहळू पाठलाग करत निघाला भोपळ्याचा. इकडं म्हातारी तुरू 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 चालत होती. पुढे लगेच वाघोबा सुद्धा आला. भोपळ्याला बघून त्यानं अडवलंच.
भोपळ्याला बघून तो म्हणाला,
ए भोपळ्या, कुठे चाललास? म्हातारीला बघितलंस का? ती आज येणार होती.
वाघोबाचं हे म्हणणं ऐकून म्हातारी भोपळ्यातून म्हणाली, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. असं म्हणून म्हातारी परत तिकडनं पळत सुटली. वाघोबाला सुद्धा संशय आला, म्हातारी फसवतीये बहुतेक आपल्याला, हे त्याच्या लक्षात आलं. तो पण निघाला भोपळ्याचा पाठलाग करत. तिकडनं कोल्हा सुद्धा आला. दोघं एकमेकांना भेटले आणि दोघांनी देखील आपल्याला भोपळा एकमेकांना दिसल्याचं सांगितलं. दोघांना पण म्हातारीच येती असा संशय आला आणि दोघंही त्या भोपळ्याच्या पाठीमागे निघाले आणि दोघांनी थांबवलं त्या भोपळ्याला. ए भोपळ्या थांब असं म्हणून वाघोबानं जोरात त्याच्यावर झेप मारली. इकडनं कोल्होबानं सुद्धा झेप मारली आणि दोघांनी मिळून तो भोपळा फोडला आणि त्यातून म्हातारी बाहेर आली. तसे दोघेही तिच्या अंगावर ओरडायला लागले.
ए म्हातारे, आता आम्ही तुला खाऊन टाकणार.
तसं म्हातारी त्यांना म्हणाली, ठीक आहे बाबा, पण आधी दोघांपैकी ठरवा तरी, माझं डोकं कोण खाणार आणि पाय कोण खाणार ते. म्हाताऱ्या आजीबाईंनी तसं म्हणताच वाघ आणि कोल्हा दोघंही एकमेकांशी भांडायला लागले.
मी डोकं खाणार, मी डोकं खाणार, मी डोकं खाणार, मी आधी भेटलो होतो, मीच डोकं खाणार.
असं म्हणून दोघं जण एकमेकांच्या अंगावर झेपावले आणि जोर जोरात भांडू लागले, मारायला लागले एकमेकांना. त्या दोघांचंही आपल्याकडे लक्ष नाही हे बघून म्हातारीनं तिथून पळ काढला. इकडं एकमेकांशी भांडून कोल्हा आणि वाघोबा दोघंही मरण पावले आणि म्हातारी मात्र जे पळत सुटली ते थेट आपल्या घरामध्ये आल्यानंतरच थांबली. बघितलं मित्रांनो, आपल्या बुद्धीचा वापर करून म्हातारीनं कसा आपला जीव वाचवला ते. या गोष्टीतून आपण काय शिकलो मित्रांनो? म्हातारीच्या अंगात ताकद नव्हती, परंतु ती हुशार होती. बुद्धीचा वापर करून तिच्यापेक्षा जास्त ताकद असलेल्या वाघ आणि कोल्ह्याला फसवून तिनं आपला जीव वाचवला. यालाच प्रसंगावधान असणे असं म्हणतात. तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्यासारख्याच बालमित्रांना शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.